चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत कोथळी महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतींना 50% कर सवलत थकबाकीदारांना देण्याचा GR ग्रामपंचायतींना पाठवण्यात आला होता. आणि तो गावसभेमध्ये मंजूर करून त्यासाठी सवलत देण्याचं या ठिकाणी मनोदय शासनाचा एक उत्तुत्य आणि चांगला उपक्रम असताना कोथळी ग्रामपंचायतीने तो उपक्रम नाकारून गावसभेच्या नावाखाली गावातील दौंडी न पेटवता या ठिकाणी या अशा प्रकारे थकबाकीदारांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामपंचायतीने केलेला आहे. ही थकबाकी 50% सवलत ही ग्रामस्थांना मिळायला पाहिजे. ज्याप्रमाणे राज्य शासन शेतकरी कर्जमाफी करते, त्यावेळी थकीत लोकांना करत असते. कारण थकीत राहतो तो कुठं तर पिचलेला असतो, त्याच्यावर काहीतरी अन्याय झालेला असतं, त्याचं कुठं तर नुकसान झालेलं असतं, त्याला ते भरणं शक्य नसतं, त्यामुळे ते थकीत राहिलेलं असतं. त्याप्रमाणे कोथळी ग्रामपंचायतीने सुद्धा थकीत लोकांना 50% अनुदान या ठिकाणी देऊन थकबाकीदारांना माफी देऊन या ठिकाणी सहकार्य करावं, अन्यथा त्याविरोधात चांगल्या प्रकारचं ग्रामस्थांना प्रबोधन करून आंदोलन करण्यात येईल, याचा इशारा मी आज या ठिकाणी देत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.